व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, नाहीतर माझा वेळ जाईल नावं घेण्यात, फक्त मी एकच नाव घेतो, सरपंच आमचे वणीचे विलास कड आणि या भागातले सगळे प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना पवार साहेबांचं भाषण ऐकायचं आहे म्हणून मी जास्त बोलणार नाही. मी दोन तीनच मुद्दे सांगणार आहे. एक म्हणजे मला श्रीराम शेट्टे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांनी आज भगरेंसारखा एक अनमोल हिरा आम्हाला हुडकून दिला आणि श्रीराम शेट्टेंनी सांगितलं हाच उमेदवार योग्य आहे, तुम्ही हाच उमेदवार जाहीर करा. तुम्ही सगळ्यांनी चर्चा केली, विचारविनिमय केला, पण भास्करराव भगरेंसारखा उमेदवार देण्याचं काम एक साधा शिक्षकी पेशातला, सरळ मार्गाने जाणारा, पण सगळ्या जगाचं ज्ञान ठेवणारा, पण माझ्या पक्षाचं तालुका अध्यक्ष म्हणून काम करणारा असा एक सरळ मार्गी माणूस आज आपल्या सर्वांच्या समोर पर्याय म्हणून दिलेला आहे. मला विश्वास आहे की आपण सगळे त्यांना निवडून देणार आहात. मी बऱ्याच ठिकाणी आज दिवसभर गेलो, चांगलं चित्र आहे, ते निवडून येतील याच्यात माझ्या मनात काही शंका नाही. आज प्रधानमंत्र्यांची नाशिकला सभा झाली. नाशिकला सभेत सवयीप्रमाणे त्यांनी अल्पसंख्याक समुदायाला बोलायला सुरुवात केली आणि समोरून एका निर्भीड शेतकऱ्याने सांगितलं, ते सगळं राहू दे, कांद्यावर बोला. त्याला बाजूला केला, त्याचा आवाज लोकांना ऐकू येऊ नये म्हणून साहेबांच्या घोषणा त्या ठिकाणी झाल्या, म्हणजे त्या साहेबांच्या. खरं म्हणजे एखाद्याने त्याला बोलून द्यायला पाहिजे होतं, तुमचा प्रश्न सोडवतो, मला एक संधी द्या म्हणून त्याला विनंती करायला पाहिजे होती, पण त्याला सभेतून, भर सभेतून त्याला आणि त्याच्या सहकाऱ्यांना बाहेर काढण्याचं काम झालं. मी थोडंसं टीव्हीवर बघा म्हटलं, मगाशी इन्स्ट्रक्शन नव्हत्या तोपर्यंत त्या बातम्या सगळीकडे होत्या, पण मागच्या तासाभरापासून यांच्या सभेमध्ये कांदा उत्पादकांनी केलेल्या मागणीचा कुठेही नामोल्लेख झाला नाही. आता ते सगळी स्टोरी टीव्ही चॅनलवरून काढण्याच्या सूचना आल्या आहेत, ते सगळ्या टीव्हीवरच्या बातम्या आता गेल्या. पण आज या भागातल्या कांदा उत्पादकांची समस्या एक निर्भीडपणानं शेतकरी पुढे येऊन मांडतो, याला जास्त महत्व आहे. आणि या देशात कांदा उत्पादकांना नाही तर या देशातल्या सगळ्याच शेतकऱ्यांना अडचणी निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने भारतात केलेलं आहे.
तुम्ही खरेदी करणाऱ्या सगळ्या साधनं, वस्तू, ट्रॅक्टर पासून, नांगरापासून रोटोवेटर पर्यंत सगळ्याच गोष्टींवर कर बसवण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यात पवार साहेबांनी आम्हाला मुद्दामून घालायला लावलं की दिल्लीला आपलं सरकार येत आहे आणि ते येत असताना आमचं दिल्लीला सरकार आलं तर भारतातल्या शेतकऱ्यांच्यावर त्यांच्या शेती अवजारांच्यावर जी कर लावण्याचा उद्योग मागच्या सरकारनं केलेला आहे ते सगळे कर काढण्याचं काम आमचं सरकार देशात आल्यावर आम्ही करू, ही भूमिका आमच्या पक्षाने, काँग्रेस पक्षाने देखील घेतलेली आहे. आणखीन एक महत्वाचा भाग म्हणजे या भागातल्या पाण्यावर गुजरातचा फार डोळा आहे. आपण परत एकदा कमळ जर केलं तर मला खात्री आहे की आपलं हक्काचं पाणी गुजरात पळवून नेल्याशिवाय राहणार नाही. मी बराच वेळ त्याच्यावर बोलू शकतो, पण वेळ कमी आहे म्हणून मी बोलत नाही. आपल्याला आपलं पाणी टिकवायचं असेल, नाशिक जिल्ह्याचं हक्काचं पाणी टिकवायचं असेल तर आपल्याला त्या दृष्टीनं जागरूकतेनं उभं राहायला पाहिजे. जागरूकतेनं आपण त्या सगळ्या प्रश्नात लक्ष घातलं पाहिजे आणि आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसांच्या माध्यमातून, भगरे सरांच्या माध्यमातून दिल्लीला आपल्या पाण्याच्या संदर्भात देखील लढलं पाहिजे. आज आपल्या माहितीसाठी या मतदारसंघात ज्यांना जबाबदारी 5 वर्ष तुम्ही दिली त्यांनी या पाण्यासाठी चकार शब्द काढला नाही. केंद्रीय मंत्री असताना त्यांना संधी होती की केंद्र स्तरावर बैठका बोलवून या सगळ्या बैठकांना गती देण्याची, पण तसं काही झालं नाही. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की पाणी हे आपल्या सगळ्याच भागात फार महत्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना या पाण्याच्या संदर्भात एक विशेष अशा पद्धतीचा अनुभव आणि आपलं पाणी जातंय की काय अशा पद्धतीच्या वेगवेगळे प्रकार गुजरात राज्य जे करतंय त्या बाबतीत आपण सगळ्यांनी जागृत राहायला पाहिजे. मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळी 3 पत्र पाठवली, पण गुजरातने त्याला प्रतिसाद नाही दिला. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी थोडंसं गांभीर्यानं हा प्रश्न घेतला पाहिजे. आपल्या हक्काचं पाणी आपल्याला टिकवण्याचं काम देखील भविष्य काळात करायचंय आणि भगरे सर तुमचा आवाज बनून संसदेत हा प्रश्न अधिक धसाला लावतील हा मला विश्वास आहे. पण आनंदाची बातमी अशी आहे की आम्ही महाराष्ट्रभर फिरलो. महाराष्ट्रामध्ये आमच्या 30 महाविकास आघाडीच्या 32 ते 35 जागा निवडून येतील असं महाराष्ट्रभर चित्र मित्रांनो निर्माण झाले.
एवढ्या उद्याच्या निवडणुकीत आपण हा निर्णय द्या. तो निर्णय दिल्यानंतर 3-3.5 महिन्यात आपल्याला विधानसभेला सामोरं जायचंय. मला आठवतं एकेकाळी पवार साहेबांच्या मागे हा जिल्हा ठामपणानं उभा होता. सगळ्याच्या सगळ्या जागा पवार साहेबांच्या या नाशिक जिल्ह्यात आलेल्या होत्या. हा जिल्हाच मुळात पवार साहेबांच्यावर प्रेम करणार आहे आणि म्हणून मागच्या विधानसभेला प्रतिकूल परिस्थिती असताना फक्त आणि फक्त पवार साहेबांच्या नावाने या जिल्ह्यातनं तुम्ही 5 आमदार आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेवर निवडून दिलेले. आणि म्हणून पवार साहेब याही वयात आपल्या सर्वांसाठी संघर्ष करणार आहेत, करतायत. महाराष्ट्राला पुन्हा गेलेले दिवस पुन्हा आणायचे असतील, महाराष्ट्रात जी पक्षफोडीची कार्यक्रम मागच्या वर्ष दीड वर्षात झाले हे सगळे थांबवायचे असतील तर ज्यांनी पक्ष सोडले आणि ज्यांनी पक्ष फोडले या सगळ्यांना चपराक मारण्यासाठी उद्या आपलं मत तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे द्या. खरं म्हणजे महाराष्ट्रात आम्ही जास्त उमेदवार नाही उभे केले, 10 उमेदवार महाराष्ट्रात उभे केले, त्यातले एक भगरे सर आहेत. पण मला आमचा थोडासा कच्चा असणारा उमेदवारही फोन करून आज ठामपणाने सांगतोय, साहेब चिंता करू नका, मी दिल्लीला निघालोय. एवढा आत्मविश्वास आमच्या 10च्या 10 उमेदवारांना आहे आणि त्या सगळ्यांचं नेतृत्व आमच्या सुप्रियाताई आणि आमचे अमोल कोल्हे साहेब करतायत. अमोल कोल्हेंना पराभूत करण्यासाठी प्रचंड पैसा खर्च केला, सुप्रियाताईंना पराभूत करण्यासाठी प्रचंड पैसे खर्च करण्यात आले. याही मतदारसंघात कदाचित तुम्हाला पुढच्या 2 दिवसात 3 दिवसाचा अनुभव भगरे सर येईल. भगरे सर मोकळे आहेत, 24 तास तुम्हाला देऊ शकतात, पण असला कोणताही प्रकार तुमच्यासाठी ते करू शकत नाही. आणि मला तुमच्याबद्दल अभिमान आहे की भगरे सरांची परिस्थिती माहिती असल्यामुळं तुम्ही पदरमोड करून भगरे सरांचा प्रचार सुरू केलेला आहे. गेले 15-20 दिवस पदर खर्च करून अनेक कार्यकर्ते घरातनं सकाळी निघतात, भाकरी बांधून निघतात आणि संध्याकाळी घरी येतात आणि भगरे सर दिल्लीला पाठवायचे आहेत या जाणीवेने काम करताय. तुम्हा सर्वांचं आभार मानावेत तेवढे थोडेच आहेत. आज फार मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज देखील या ठिकाणी या भागातला आलेला आहे. जेपी गावितांनी एक समंजस भूमिका स्वीकारली. जेपी गावितांनी देखील अर्ज भरलेला होता, तो अर्ज मागं घेतला. पवार साहेबांना ते भेटले आणि त्यांनी त्यांचा निर्णय घोषित केला. त्याच पद्धतीनं या भागात सगळ्यांचं एकमत करण्याचा प्रयत्न आम्ही जास्तीत जास्त केलेला आहे. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भगरे सर लोकसभेवर निवडून जातील. आज आपल्याला महागाई किती आहे, बेकारी किती आहे, या सगळ्या मुद्द्यांच्यावर मी बोलून तुमचा वेळ घेणार नाही. माझ्या आधी सगळ्या वक्त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय. पण मगाशी दत्तात्रय मोरे नावाच्या मुलानं या ठिकाणी कविता म्हटली, ती त्याला पाठ होती.
त्या मोरेचा आपण सत्कार केला. 12वीत आहे मोरे. 12वीत असणाऱ्या मुलाला पवार साहेबांच्याकडून एवढी प्रेरणा मिळाली की त्यानं कविताच तयार केली. आणि त्यामुळं पवार साहेब हे महाराष्ट्राचं स्फुल्लिंग आहे. पवार साहेबांच्याकडून प्रेरणा घेऊन महाराष्ट्रात लाखो तरुण आजही काम करून पुढे येण्याचा प्रयत्न करतायत. त्या पवार साहेबांना आपल्याला मार्गदर्शन करण्याची मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. आणि यानंतर साहेबांचा सन्मान सत्कार हा खरं तर
या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सत्कार होतोय. यानंतर एक.